ठाणे शहरातील मुंब्रा पोलीस स्टेशन अंतर्गत N D P S पथकाने अंमली पदार्थांविरोधात ठाणे जिल्ह्यातील आतापर्यंतची सर्वात मोठी कारवाई करत आंतरराज्यीय मॅफेड्रॉन तस्करी रॅकेटचा पर्दाफाश केला आहे. या कारवाईत पोलिसांनी एकूण तेरा किलो सहाशे एकोणतीस ग्रॅम मॅफेड्रॉन जप्त केला असून त्याची अंदाजे बाजार किंमत सत्तावीस कोटी एकवीस लाख सत्याहत्तर हजार सातशे पन्नास रुपये इतकी आहे. या प्रकरणात आतापर्यंत पाच आरोपींना अटक करण्यात आली आहे. आरोपी मध्य प्रदेशातून मोठ्या प्रमाणावर अंमली पदार्थ आणून ठाणे व परिसरात विक्री करत असल्याचे तपासात उघड झाले आहे. वरिष्ठ अधिकाऱ्यांच्या मार्गदर्शनाखाली मुंब्रा पोलीस स्टेशनच्या N D P S पथकाने केलेली ही कारवाई नशामुक्त ठाण्यासाठी मैलाचा दगड ठरली आहे.
मुंब्रा पोलीस स्टेशननी एक अतिशय उत्कृष्ट कामगिरी केलेली आहे. त्यांनी त्या त्यांची जी नार्कोटिक्सची टीम आहे त्याचे अधिकारी यांनी सिनियर पी I Shinde यांच्या नेतृत्वाखाली एक एम डीची केस केलेली आहे. याच्यामध्ये तेरा किलो सहाशे एकोणतीस ग्रॅम एम डी त्यांनी जप्त केलेली आहे. त्याचं व्हॅल्युएशन आत्ताच्या मार्केटमध्ये सध्या सत्तावीस कोटी एकवीस लाख सत्याहत्तर हजाराच्या आसपास आहे. आणि हा मुद्देमाल जप्त करून त्यांनी एक गुन्हा रजिस्टर केलेला आहे सेहेचाळीस ऑब्लिक दोन हजार सव्वीस एन डी पी एसचे कलम आठ क बावीस ब आणि एकोणतीसप्रमाणे हा गुन्हा दाखल केलेला आहे. तर ह्या गुन्ह्यामध्ये सुरुवातीला एन डी पी एसच्या टीमला गोपनीय माहिती मिळाली की बिलाल हॉस्पिटल आहे मुंब्र्यात वाय जंक्शनच्या जवळ, तिथं कोणी एम डी विकायला येत आहे. तर त्या गोपनीय माहितीच्या आधाराने त्यांनी तिथून बासू सय्यद म्हणून मुंब्र्याचा रहिवासी आहे त्याला अटक केली आणि त्याच्याकडं सुरुवातीला तेवीस पॉईंट पाच ग्रॅम वजनाचं एम डी मिळालं. त्याच्यानंतर त्याला इंट्रॉगेशन केल्यानंतर तो म्हटला हा माल मध्य प्रदेशमधून येतो आहे आणि परत एक खेप त्याची येणार आहे.
त्यासाठी ट्रॅप लावला गेला आणि त्यामध्ये रामसिंग गुजर आणि कैलास बलई हे दोन आरोपी मध्य प्रदेशचे आले होते. त्यांना अटक करून त्यांच्याकडून तीन किलो पाचशे पंधरा ग्रॅम एम डी जप्त केलेली आहे. ते हा एम डीचा जो सोर्स आहे तो रतलाम जिल्हा मध्य प्रदेशचा आहे, म्हणून आपण तिकडं टीम पाठवली होती यांच्या इंट्रोगेशननंतर आणि तिथेही आपल्याला दोन आरोपी मिळालेले आहेत, मनोहर गुजर म्हणून आहे आणि रियाज मोहम्मद मंसुरी. त्यांच्याकडून नऊ किलो नऊशे छप्पन ग्रॅमचं एम डी जप्त केलेलं आहे. असे एकूण तेरा किलो सहाशे एकोणतीस ग्रॅमचं एम डी या आमच्या टीमनी जप्त केलेला आहे. आरोपी सध्या पी सी आरमध्ये आहेत, त्यांचे इंट्रोगेशन सुरू आहेत. याच्यात काही अजून आम्हाला पुढची लिंक तपासायची आहे. काही आरोपींची नावं निष्पन्न झालेली आहेत आणि त्याचा तपास सुरू आहे. ही कामगिरी जी केलेली आहे ती जी आमची एन डी पी एसची जी टीम आहे, A P I Kedar, A P I Jadhav, A P I Dalvi, म्हणजे यांनी मध्य प्रदेशमध्ये आणि मुंब्रामध्ये तिघांनी एकत्रित काम केलेलं आहे. त्यांच्यासोबत कर्मचारी पण आहेत. कर्मचाऱ्यांमध्ये हवालदार शेखर, पोलीस शिपाई महांगडे, पोलीस शिपाई वरपे, पोलीस शिपाई तेलंगे, पोलीस शिपाई पाटील, पोलीस शिपाई तडवी, पोलीस शिपाई सपकाळे, पोलीस शिपाई प्रवीण पाटील आणि पोलीस शिपाई थोरवे यांनीही अतिशय उत्कृष्ट कामगिरी केलेली आहे. मुंब्रा एन डी पी एस टीमची कामगिरी तशी ज्या वेळेपासून मी चार्ज घेतलेला आहे किंवा मॅ मॅडम आहेत आणि सिनियर पी I आहेत शिंदे यांच्या कालावधीमध्ये अतिशय उत्कृष्ट कामगिरी केलेली आहे. त्यांनी प आत्तापर्यंत ताब्याच्या अठ्ठावन्न केसेस केलेल्या आहेत आणि त्याच्यामध्ये जवळजवळ साडे अठ्ठेचाळीस कोटीचा माल जप्त केलेला आहे. तर या कामगिरीबद्दल मी आमच्या टीमचं अभिनंदन करतो. धन्यवाद.
अजून किती आरोपी असण्याची शक्यता आहे?
सध्या जे इंट्रॉगेशन चालू आहे त्याच्यामध्ये एक आरोपी अजून फरार आहे, मध्य प्रदेशमधलाच आहे आणि त्याला ताब्यात घेण्याच्या दृष्टीने आमचे प्रयत्न सुरू आहेत.
सर, आरोपीचा बॅकग्राऊंड काय आहे?
सर, आरोपीचा बॅकग्राऊंड काय आहे?
आरोपी आरोपीचा बॅकग्राऊंड काय आहे सर?
हे आरोपी जो मेन आरोपी आहे तो यापूर्वी पण या प्रकारच्याच धंद्यामध्ये होता. मध्य प्रदेशमध्ये त्याच्यावर यापूर्वी गुन्हे दाखल आहेत. तीनशे दोनचा पण गुन्हा आहे. तीनशे दोनचा जो गुन्हा होता त्याच्यामध्ये पण तो आहे आणि आर्म ॲक्टचे पण त्याच्यावर गुन्हे आहेत.
सर, ही काय गँग आहे का? पूर्ण पूर्ण रॅकेट आहे का?
ते हे मुंब्र्यात जो आपला जो भेटलेला आहे बासू, तो तर फर्स्ट टाईम आपल्याला भेटलेला आहे. परंतु ही जी गॅ गँगच आहे मध्य प्रदेशातून ते ऑपरेट होते आणि भारताच्या विविध शहरांमध्ये ते माल पुरवतात अशी प्राथमिक माहिती मिळत आहे.
तर ठाण्यात कसं काय ओळख कशी झाली त्यांची?
ते गोपनीय आम्हाला डिस्क्लोज करता येणार नाही. ते
काय ते किती माल आहे वगैरे?
हा मुद्देमाल तेरा किलो सहाशे एकोणतीस ग्रॅम आहे.
ओके, बोलताना घ्या.
किती अं, म्हणजे अं, पैशामध्ये किती किंमत होती?
ते अ, याची आताच्या मार्केटमध्ये सत्तावीस कोटी एकवीस लाख सत्याहत्तर हजारच्या आसपास किंमत आहे आणि हा तीन टप्प्यामध्ये अ, मिळालेला आहे आपल्याला. पहिल्यांदा तेवीस ग्रॅमचा मिळाला होता, त्याच्यानंतर साडेतीन किलोच्या आसपास मिळाला आणि नंतर दहा किलो मिळालेला आहे. तर याच्यामध्ये
मॅडम, हां
तर याच्यामध्ये आमच्या टीमने अतिशय उत्कृष्ट काम केलेलं आहे. त्यांना अर्थात सिनियर पी I Shinde आणि डंबाळे मॅडम ए सी पी आमच्या यांनी मार्गदर्शन केलेलं आहे. म्हणजे टीम मध्य प्रदेशमध्ये होती त्यावेळेस या दोघांच्या कंटिन्यू टचमध्ये होती. तिथल्या पोलिसांचं मदत अ, मिळण्यास अ, थोडा अडथळा येत होता, त्यासाठी त्यांनी विशेष प्रयत्न केले आणि त्यांची मदत मिळालेली आहे आणि त्यामुळे ही कारवाई आपण करू शकलेलो आहे.
सर, एवढी मोठी कारवाई केली त्या टीमला रिवॉर्ड्स देणार का?
हा, नक्कीच यांना रिवॉर्ड मिळणारच आहेत आणि सी पी साहेबांनी स्वतः अनाऊन्स केले, त्यांना रिवॉर्ड देणार आहेत ते.
सर, ड्रग ट्रैफिकिंग गैंग को पकड़ने में कोई पुलिस पे हमला किया इन लोगों ने?
नाही, पोलिसांनी पोलिसांवर काही हमला झालेला नाही आहे.
ओके.